दूब आहे, दुर्वा हराई म्हटलं की आमचे शेतकरी खूप घाबरतात, कारण हराईमध्ये पीक येत नाही, हराई प्रतिस्पर्धा करते असं त्यांचा समज असतो. हा चुकीचा समज आहे. आणि बघा, इथे हराई आहे, ही आच्छादनामुळे हराई दबलेली आहे. जिथे आच्छादन आहे तिथं हराई हराई आहे, पाठीमागंसुद्धा हराई आहे, खूप हराई आहे. जर हराई मुख्य पिकाशी प्रतिस्पर्धा करणार असेल तर हे इतके चांगले घड कसे येणार आहे? म्हणजे याचा अर्थ जिथे उलट जिथे हराई आहे त्या ठिकाणी सगळ्यात जास्त घड आहे, सगळ्यात उत्तम घड आहे. जिथं हराई नाही आहे तिथं कमी घड आहे. याचा अर्थ हे सिद्ध होते की हराई ही फळबागेला पोषक आहे, नुकसानकारक नाही आहे. ज्याच्यामुळं ज्याच्याकडे हराई आहे त्यांना नक्कीच याचा हराई काढू नये, ती तशीच ठेवावी. इथेसुद्धा बघा, त्यापेक्षा इथे सगळ्यात जास्त हराई आहे. हे बघा, गच्च हराई आहे आणि हे विदेशी गवतसुद्धा आहे, तरी इथं खूप सुंदर घड आहेत. म्हणजे हे लक्षात आलं पाहिजे सगळ्यांच्या की हराईला घाबरू नये, उलट हराई आपल्याला फायदा करते. इथे बघा, गवताला तणाला खूप घाबरतात फळबागेमध्ये, तणनाशक औषधं मारतात. इथे सगळे वेगवेगळे तण आहेत, गच्च तण भरलेलं आहे खाली, म्हणजे जागाही दिसत नाही आहे. यहाँ देखते हैं आप कि जो घास होती है, खरपतवार, उनको बहुत लोग घबराते हैं. या ये दूब है या बहुत सारी घास है, खरपतवार है, हम भूमि में नहीं देख सकते, आपण ती जमीन पाहू शकत नाही. तो भी इस खरपतवार के ऊपर देखिए आप, कितने बढ़िया बीज वाले अंगूर के घोंस लगे हैं, बंच लगे हैं पूरे के ऊपर ऊपर देखिए आप, बंच ही बंच है. जहाँ दूब नहीं है, जहाँ घास नहीं है, खरपतवार नहीं है, वहाँ कम घड है. जिथे तण नाही आहे, जिथे हे दुर्वा नाही आहे, हराई नाही आहे, त्या ठिकाणी कमी घड आहेत. आणि ज्या ठिकाणी हराई आहे आणि अन्य तण आहेत त्या ठिकाणी सुंदर घड आहेत, सगळ्यात जास्त घड आहे, सबसे ज़्यादा उसको बंच लगे. इसका मतलब है कि ये हरियाली को या खरपतवार को बागवानी में, सुभाष पालेकर कृषी में आप घबराना नहीं है. सुभाष पालेकर कृषीमध्ये या तणांना आणि दुर्व्याला आपण घाबरू नका. इथे अतिशय उत्तम त्याचे प्रतिसाद मिळतो, त्यांच्यामध्ये प्रतिस्पर्धा नसते, उनमें खाद्य के बारे में प्रतिस्पर्धा नहीं होती, उलटा सहजीवन होता है, त्यांच्यामध्ये सहजीवन असतं. म्हणून आपण त्याला न घाबरता, उसको मत घबराइए. जहाँ भी दूब है, जिथे काही हराई असेल फळबागेमध्ये ती कायम ठेवा, उलट लावा आणि त्यामुळं जमीन थंड राहते, जमिनीचं संरक्षण होते, हमारी भूमि ठंड रहती है, भूमि की सुरक्षा होती है और जो हमारे फल बागवानी है उसका 100% उसको लाभ मिलता है।